खमंग मऊसूद तिळाची वडी कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. ही अगदी झटपट तयार होते आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवली आहे. नमस्कार, MM Patil किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. सर्वात आधी इथे मी 1 वाटी गूळ घेतला आहे, त्यामध्ये आणखीन 1 चमच गूळ ॲड केला आहे. त्यानंतर 1 वाटी तीळ घेतले आहेत आणि पाव वाटी शेंगदाणे घ्यायचे आहेत. आता सर्वात आधी पॅनमध्ये आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तिथे शेंगदाणे छान खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. इथे शेंगदाणे भाजून झाले आहेत. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यानंतर त्याच पॅनमध्ये तीळ घालायचे आहेत, ते सुद्धा खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. इथे मी बिना पॉलिशचे तीळ घेतले आहेत. तुमच्याकडे जे तीळ असतील ते तुम्ही इथे घेऊ शकता. तर इथे तीळ छान खमंग भाजून झाले आहेत. हे आपण एका ताटामध्ये काढून घेऊया आणि असं पसरवून थंड करून घ्यायचे आहेत. तर आधी आपण इथे शेंगदाणे भाजले आहेत, ते थंड झाले आहेत, तर त्याचे मी इथे सालं काढून घेते. तर इथे तीळ थंड झाले आहेत. आता एका वाटीमध्ये आपल्याला 3 ते 4 चमच तीळ काढून घ्यायचे आहेत आणि बाजूला ठेवायचे आहेत. आता आपल्याला तीळ मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये काढायचे आहेत आणि त्यामध्ये शेंगदाणे सुद्धा काढायचे आहेत आणि मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचे आहेत. तर हे बघा, तीळ शेंगदाण्याची पावडर छान तयार झाली आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. आता ह्यामध्ये आपण बाजूला काढलेले जे तीळ आहेत ते घालायचे आहेत. असं केल्याने वडीला छान क्रिस्पीपणा येतो. तर ह्यामध्ये आपल्याला मिल्क पावडर घालायची आहे. तर 4 ते 5 चमच मिल्क पावडर घालायची आहे आणि चांगले मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर ह्यामध्ये वेलची पूड घालायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं तिळाचं मिश्रण तयार झालं आहे. आता एका प्लेटला तूप लावायचं आहे आणि छान असं पसरून घ्यायचं आहे, कारण ह्यामध्ये आपल्याला गरम गरम मिश्रण घालायचं आहे. त्यामुळे आधीच आपल्याला ही प्लेट तयार करून ठेवायची आहे. आता कढईमध्ये 1 चमचाभर तूप घालायचं आहे, त्यामध्ये गूळ घालायचा आहे आणि कमी गॅसवरती आपल्याला गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे.
इथे गुळाचे खडे राहिले नाही पाहिजे, आपल्याला असं मेल्ट करून घ्यायचं आहे. आता गूळ लवकर मेल्ट करण्यासाठी इथे मी 2 चमच पाणी ॲड केलं आहे. आता मिक्स करायचं आहे. तर हे बघा, गूळ मेल्ट झाला आहे. आता ह्याला हलकेसे बबल्स येतील, गॅस कमीच ठेवायचा आहे. आता हलकेसे बबल्स आल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला तिळाचं मिश्रण घालायचं आहे आणि गॅस कमीच ठेवायचा आहे आणि मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर मिश्रण इथे व्यवस्थित मिक्स झालं की लगेच गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला हे तूप लावलेल्या प्लेटमध्ये काढायचं आहे. आता हे गरम असतानाच आपल्याला हे पसरवून घ्यायचं आहे. आपल्याला हे एखाद्या चम्मचने किंवा ग्लासने आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्यावर वरतून आपल्याला ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. तर इथे मी पिस्ताचे काप घालत आहे आणि ते गरम असतानाच आपल्याला ह्यावरती थापून घ्यायचे आहेत. आता आपल्याला हे गरम असतानाच ह्याच्या वड्या करून घ्यायच्या आहेत. तर इथे मी चौकोनी आकारामध्ये वड्या कट करून घेते. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही इथे कट करून घेऊ शकता. इथे वड्या कट करून घेतल्या आहेत. आता ह्या सेट झाल्या आहेत, ह्या लवकर सेट होतात. तर तुम्हाला इथे काढून दाखवते. तर सहजपणे ह्या वड्या निघतात, व्यवस्थित निघतात. तर इथे छान मस्त अशा वड्या तयार झाल्या आहेत. यामध्ये आपण मिल्क पावडर वापरली आहे, त्यामुळे ह्यामध्ये टेस्ट खूप छान येते. तर इथे सर्व वड्या मी काढून घेते. तर इथे आपल्या वड्या तयार झाल्या आहेत. तुम्हाला मी एक तोडून दाखवते. तर छान मस्त इथे मऊसूद तिळाची वडी तयार झाली आहे. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.